मला दिसते इथे फोटोशूटसाठी लाईन लागले. आणि तुमचा व्हिडिओ व्हिडिओ आम्हाला ना खूप आवडत, काहीतरी बोला व्हिडिओमध्ये.
काय बोलायचं आहे?
मस्त जेवण वगैरे तुमचं खूप मस्त असतं, आम्हाला आवडतं, खूप टेस्टी. आणि आपल्या इकडचं कोण
सुशांत भाई, काय दोन दिवस असतं का तुमचा शो? रोज नाही.
प्रॉपर कोळीणबाय असं वाटते ना एकदम.
जाळलं बिळलं लावलंय बघ.
So hey guys, welcome back to our YouTube channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललोत कुठेतरी बाहेर. तर आम्ही कुठे चाललोत माहिती आहे का? आम्ही चाललोत कुठे चाललोत?
कोळीणबाय रेस्टॉरंट.
कोळीणबाय रेस्टॉरंट म्हणजे नलिनी काकूंच्या इथे. तर आता अजून फिक्स नव्हता, आमचा अचानक प्लॅन झाला. आणि जर तिथे गर्दी आहे की नाही ते सगळं बघू तिथे गेल्यावरती तुम्हाला सगळं बघायला भेटतं. आणि त्या कोण आहेत ते तुम्हाला तर माहितीच आहे, त्यांना कोण नाही ओळखत, त्यांना सगळी ओळखतात. तर आम्हाला कधीपासून जायचं होतं आणि फायनली मुहूर्त लागला. आता आपण डायरेक्ट टाईम वेस्ट न करता डायरेक्टली तिकडे गेल्यावरच भेटूया, कारण टायमिंग लेट झालं तर गर्दी खूप असते. सो चला चला, बाय बाय कर.
Bye bye.
<laughs> चलो let's go. तो हम चल.
हो हो या या.
गाईज, आम्ही इकडे आलो आणि तुम्हाला दिसतंय इथे फोटोशूटसाठी लाईन लागले. आणि किती सुंदर आहे दिसते तुम्हाला आतमधला व्ह्यू.
हे बघ किचन, किचन वगैरे.
इथली सॉस आणि तुमचा व्हिडिओ व्हिडिओ आम्हाला ना खूप आवडत, काहीतरी बोला व्हिडिओमध्ये. मस्त जेवण वगैरे तुमचं खूप मस्त असतं, आम्हाला आवडतं, खूप टेस्टी. आणि आपल्या इकडचं कोणतरी पुढे जातं तर खूप चांगलं वाटतं. आतमधलं सगळं इंटेरियर कसं डेकोरेट केलंय बघा इथे, खूप छान असं. कुठे बसायचं आपण? पहिला आम्ही ना पेटपूजा करतो.
कुठे बसायचं तिकडे?
इकडे तर आतमध्ये.
आणि फ्रायडे असल्यामुळे इथे जास्त गर्दी आहे, उद्या तर जास्त असेल गर्दी. तर आता मी पहिली बसतोय.
आणि हे काय घ्यायचं?
तुला
चिकनचे कुठे आहेत मेनू? याच्यात आहेत
हे काय चिकनचे
चिकन थाळी, वे- काळा चिकन, काळं चिकन
काळा चिकन पण आहे, चिकन थाली आहे.
याच्यामध्ये येतं काळं चिकन
कशात?
ग्रेव्हीमध्ये येतं ना पूर्ण, दोघं खाऊ शकतात तसं. मग प्रॉन्स कोळीवाडा घे.
प्रॉन्स कोळीवाडा.
आणि काय
एवढंच सध्या तरी.
पापलेट नको.
मी आता गर्दी दिसते गाईस तुम्हाला, सगळे टेबल ना बुकिंग आहेत. तर कपलसाठी इथे फ्रायडे असल्यामुळे आम्ही इथे बसलो बाहेर.
पार्टी असं नाही, कपलसाठी सिटिंग एरिया,
हम्म हा सिटिंग एरिया आणि ते लाईव्ह म्युझिक पण आहे आता.
फॅमिलीसाठी पण. माझेच मित्र आहेत.
हो, मला वाटते फ्रायडे सॅटरडे संडे असेल लाईव्ह म्युझिक इथे. तर तुला कसं वाटतंय कोळीणबाय रेस्टॉरंटला येऊन?
मस्त वाटतं एकदम.
हम्म
कोकणी दोन ग्लास पण घे.
खाण्यासाठी एक्सायटेड आहेस की नाही?
हो आहे काळं चिकन माझं फेवरेट
<laughs> आम्ही ऑर्डर केलंय प्रॉन्स कोळीवाडा आणि काळं चिकन खायचं होतं केलंय.
काळं चिकन. हा सिंगर आहे विनय, दाखव विनय.
कुठं तरी कळलं माझा.
लय मस्त बी गाणे का.
<laughs> आणि
प्रशांत भाई काय दोन दिवस असतं का तुमचा शो? रोज? विनय बरं आहेस ना?
हा, कधीपासून यायचं होतं, फायनली आलोत आम्ही कोळीणबाय रेस्टॉरंटला. आमच्या इथेच बाजूलाच आहे, तरी पण आलो नव्हतो, तो आता आलोय. आणि टेस्ट वगैरे सांगूच तुम्हाला कशी काय आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण यालच जर नागावमध्ये येत असाल तर इथे तुम्हाला.
आपल्याला काय एक किलोमीटर, एक दोन किलोमीटरच आहे.
हा, मला जवळच तुम्हाला मग लगेच दिसून जाईल, मोठा बॅनर लावलाय त्यांचा कोळीणबाय ना, कोळीणबाय.
मस्त डेकोरेट केलं एकदम, होडी वगैरे ठेवलंय.
आणि इतकं भारी सुंदर आहे, मस्त हवेशीर वातावरण, भारी वाटते, क्लायमेट खूप सुंदर आहे, असं मन असं बघून प्रसन्न होत आहे. तर गर्दी पण आहे आणि आता आम्ही खाणार आहोत.
आता लाईव्ह म्युझिक स्टार्ट होणार आहे.
हम्म. हे फोडू
नको नंतर फोडू.
खातानाच. कधीपासून काळं चिकन खायचं होतं ना, आता खा.
मला तुला नाही, तुला प्रॉन्स कोळीवाडा खायचा आता.
हो, मला ब्राऊन कोळीवाडा. बघूया आता टेस्ट वगैरे कशी येते. इच्छा होती, कारण व्हिडिओ बघून ना असं खूप जास्त इच्छा होते खायची. सो आता बघूया. Stay tune guys.
घेणार नाही जात तसं म्युझिकल नाईटचाही घ्या. Thank you.
तर आजच्या म्युझिकल नाईटचा हे पहिलं गाणं मी तुमच्यासमोर सादर करतो.
क्लॅप बॉक्स
शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए, ये शाम
वाटते बाहेर आले होते.
मस्तानी
मस्त वाटतं ना लाईव्ह म्युझिक ऐकून?
किए जाए, मुझे डोर।
आमचा प्रॉन्स कोळीवाडा आलाय. चांगलं लागतंय.
ये शाम जब भी आएगी तुम हमको याद आओगे, अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ
तुझ्या आवडते आहे कोळंबी.
ये मंजिलें हैं कौन सी, ना करीब
आता आम्ही इथे
वो मेरे साथ हो गई,
काळं चिकन, आवाज म्युझिकचा येत
हसीना से मुलाकात हो गई,
आणि चपाती आणि भाकरी.
हे अजून एक घ्यायचं काय?
क्या हुआ ये ना पूछो,
ओके,
पहिलं खाऊन बघ टेस्ट.
ऐसी बात हो गई।
कांदा दे मला. तर आता आम्ही इथे काळं चिकन ऑर्डर केलंय. पहिला बाईट खा. <laughs> बाईट्स मॅन आहे तो.
तू खा. सांगतो एक अजून.
ऑर्डर केलेलं काळं चिकन आणि काळं चिकन आमचं खतम झालंय. आता मी राईस ऑर्डर केलाय. कसं वाटली टेस्ट?
मस्त.
मस्त आहे ना? ते टेस्ट खूप छान आहे.
हम्म मस्त.
<laughs> ऍक्शन कोणासारखी करते. तर आमची हे पण संपलं सगळं.
ब्लॉगर आपला.
आता मी राईस केलाय ऑर्डर. आता मी ताट बसवतो.
ग्रेव्ही थोडी पडेल नाही त्यात आलेली.
<laughs> पण असं खूप भारी वाटलं. मस्त आहे टेस्ट. लाजतोय हा. मी याला सारखी
माझे बोट चूक.
नको घेऊ, नको घेऊ.
तू माझी घेणार कट ना, मी कायच करणार. आणि ते लाईव्ह म्युझिक चालू आहे ना म्हणून आवाज नाहीत, म्हणून मी आता व्हिडिओ चालू केला. गाईज हा आहे नलिनी काकूंचा किचन, कसा दिसतोय बघा. व्हिडिओ मध्ये बघणं आणि रिअल मध्ये बघणं, कसे असे सगळे डबे वगैरे लावून ठेवलेत, भारी एकदम. आणि त्यांचा सिल्वर प्ले बटन वरती आहे, तुम्हाला पुढून पण दाखवते मी. आणि कशा वस्तू डेकोरेट केल्यात बघा ओल्ड स्टाईल मध्ये व्हिडिओ मध्ये. आणि ते वरती दिसतंय बघा तुम्हाला दिवा.
आज काय स्पेशल?
आज काय स्पेशल क्रॅब, तंदुरी क्रॅब मसाला, मोदक, मोदक पण आहेत. सुऱ्या वगैरे बघ कशा लावल्यात ना.
जुनं घर आहे ते,
मस्त केलंय. आपण पण असं करूया.
भारी वाटते डेकोरेट.
<laughs>
पाठीमागे आपल्या करता येईल असं.
आणि होळी तर होळीनी तर बसू काय,
बस
होळीने अजून जरा चांगलं वाटतंय. प्रॉपर कोळीणबाय असं वाटते ना, एकदम
जाळलं बिळलं लावलंय बघ.
बीचवर आल्यासारखं वाटतंय ना.
हम्म.
गाईज आता आम्ही इथून चाललो ना. Thank you मला आणल्याबद्दल. <laughs> सो फायनली तुम्हाला मी दाखवले सगळं किचन वगैरे खूप मस्त आहे आणि गर्दी पण वाढलंय. आता तुम्हाला मी बाहेरचं थोडंसं दाखवते, कारण मी तुम्हाला बाहेरचं जास्त दाखवलं नाही. होडी बघा यार, वरतीच समोरच अशी होडी आणि पार्किंग एरिया आहे हा बाहेरचा. आणि हे आहे त्यांचं बॅनर. Let see होडी वाटतंय की नाही. होडी कशी काय एवढी वरती बसवली असेल ते,
मग काय हलकी आहे एवढं.
सुंदर असं वाटतंय नावच भारी. मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि मस्त वाटलं मला जरा बाहेर फिरून, आणि म्हणजे आपल्या इथेच आहे, आमच्या इथेच बाजूला आहे, तर जेवण वगैरे जेवण खूप भारी वाटलं आणि माझा दिवस असा गेला. आता मी खाते आईस्क्रीम. सो तुला कसं वाटलं? आणि गर्दी ना अजून वाढते, गर्दी गर्दी त्याच्यामुळे ना जास्त त्यांना बोलायला पण वेळ नाही. आता तर त्या बाहेर पण नाही आल्यात, आमच्यासोबत फोटो वगैरे आम्ही काढले आणि थोडीशी बोललो, पण आता त्या किचनमध्येच आहेत, त्यांना वेळच नाही बिलकुल पण कोणासोबत बोलायला, काय फुल गर्दी आहे. पण मस्त आहे, एकदम मस्त वाटलं असं. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब. बाय बाय तरी बोल आता.
Bye bye.
<laughs>
ऊन पण देत नाही दुकाने मला.
त्याला मी खाऊन पण देत. सो बाय बाय गाईज, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So stay.